तुम्ही माझ्याकडे आलात वकीलपत्र घेऊन, मला खूप बरं वाटलं. फक्त मुद्दा असा आहे, मी ही केस तुम्हाला जिंकूनच देईन, यात काहीच वाद नाही. कारण एकच आहे की ती पार्टी प्रचंड स्ट्रॉंग आहे, परंतु आपल्याकडे खूप चांगले मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यांचा वापर करून आपण ती केस जिंकू शकतो. मात्र एक अट आहे की तुमच्या माणसांना जे मी सांगीन तेच त्यांनी कोर्टात बोलायला लावा. अदरवाईज मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण का समोरची पार्टी खूप तगडी आहे आणि खूप चाणाक्ष आणि चतुर आहे. जरा आपल्या माणसांकडनं बोलण्यात काहीही हलगर्जीपणा झाला तर सगळा खेळ पाण्यात. मी एवढंच सांगतो, केस माझ्याकडे आहे, तुम्हाला जिंकून द्यायचं काम माझं. आजवर माझा तुम्ही रेकॉर्ड बघा, 99% केसेस मी जिंकलेले आहेत. परंतु आपल्या माणसाने जर बोलताना काही चूक केली तर मग सगळं कठीण आहे. मग त्याचं खापर माझ्यावर फोडू नका. हां, मी त्याला कोर्टात सांभाळून घेईनच, तो विषय नाही आहे, परंतु आपल्याला तितकंच सावध आणि सतर्क राहायला पाहिजे. आणि हे जर झालं तर केस आपलीच. समोरच्याला असा पाणी पाजीन की पुन्हा बोर्डावर म्हणून काय कुठे उभे राहणार नाही ते. काय समजलं? फक्त माझ्या फीचं तेवढं लक्षात घ्या. धन्यवाद.